ढोबळे सर तर आता खूपच बोलले, ताटात कालवतेत काय, तुम्ही अजून काहीतरी बोलला. तर या एवढ्या खालच्या लेवलला आपण जाणं, आमचं सरोजबाई तर काल मला सांगायला आले की काल काय पेपरला कुठलं काय बातमी वाचल्यावर काय वय काय अब्दुल्ला काय म्हणला की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, हे अशी होत राहते. सरांनी तर काय नवीन काढलं, फिरोजभाईचं वेगळं काढलं, की अशा लोकांच्याकडे आपण लक्ष न देता, तर ह्या वृत्ती असतातच समाजामध्ये, अशा वृत्तीला भीक न घालता या शहरातील नक्कीच यामध्ये शिवसाहेब आपण इथं आहात, कोल्हेसाहेब या नगरपालिकेचं टक्केवारीमध्ये आज हे दिव्यांग बांधव असतील, हे आज बोलली नाहीत तुम्हाला भाषणामध्ये, पण मी आज सांगू इच्छितो की टक्केवारीमध्ये नक्कीच ही नगरपालिका पहिल्यांदा तुम्ही यायच्या अगोदर ही गाजलेली आहे. कारण ह्या टक्केवारीवरती बऱ्याच लोकांचं यामध्ये घर संसार चाललेले आहेत. तर या दलालापासून थोडीशी मुक्त करा. आता मुक्त होत आली आहे, थोडी राहिली आहे, थोडं तेवढं मुक्त करा. ही दलाल मुक्त आणि टक्केवारी मुक्त नगरपालिका या निमित्तानं आपण केली पाहिजे. हा लोकांचा पैसा आहे, समाजाचा पैसा आहे, हा व्यवस्थित त्या त्या कामाला लागल्या पाहिजेत. तक्रारी किती येते तेवढ्या येऊ द्या, मला माहीत आहे ते कोण कशासाठी तक्रार करतं, कोण किती करतंय, पण असल्या तक्रारीला याला भीक घालायची नाही. नक्कीच आपण चांगलं क्वालिटीचं आणि समाज उपयोगी या निमित्तानं आपण काम करायचं, कुठल्याही गोष्टीला गय करायची नाही. आणि परवाच तुम्हाला सूचना दिलेली आहेत, त्याच ठेक्यावरती तुमच्या म्हणजे नगरपालिकेचेच पैसे किती माणसं दाखवतेत, किती माणसं असतात का, आम्हाला एवढ्या डीपमध्ये आम्हाला जायला लावू नका. तुम्ही ती या निमित्तानं त्याचाही आढावा घ्या आणि लवकरात लवकर जी बारकीसारखी ठेके आहेत कुठले, हे ठेकेसुद्धा बंद करून टाका आणि ह्या दलालमुक्त ही नगरपालिका आपण मंगळवेढा करूया. आणि ह्या मंगळवेढा शहरातला जो विकास आजपर्यंत झालेला आहे, मी आज सांगू इच्छितो की मी आतापर्यंत जवळजवळ चाळीस कोटीचा निधी या निमित्तानं मी दिलेला आहे. आताच या निमित्तानं सांगतो, काही ठराविक कामं आता फिरोजभाई सांगितलं, कृष्ण तलावाचा सुशोभीकरण आणि जुना नागनेवाडीचं बी सुशोभीकरण होतंय, त्यालाही खर्च किती झाला, एक कोटी रुपये. तुम्ही आता कृष्ण तलावावर जाऊन बघा, आत्ता काम चालू आहे अजून, की कशा पद्धतीचा विकास होतोय. आज नागनेवाडीवरचं छायामावशी आहे इथं, आता काय परिस्थिती आहे तिथली, तर आज एवढा मोठा तिथं खड्डाच करून ठेवला आणि सुशोभीकरणच्या नावावरती विनाकारण, आता ते जुनं मी काढत बसत नाही, परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर या अशा गोष्टीला आपण नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये, आता इथं तुम्ही ह्याचं बा हे बांधलंय अभ्यासिका, किती दीड कोटी रुपये खर्च केला वाटतंय, कंपाऊंडला किती खर्च केलाय, कंपाऊंडला साठ, किती आहे साळुंके साहेब? बिल्डिंग चाळीस लाखाची आणि राहिलेले पैसे दीड कोटीत कंपाऊंडला. हे हे नियोजन. आणि आज ती परिस्थिती आहे की अभ्यासिका केली आहे, ते अभ्यास करायला पोरं बी आत जाई नाही, ते कोण घे बी नाही. खाली अभ्यासिका चालू आहे, त्यांना वर जावं म्हटलं तर एवढी एवढी खोली आहे म्हणले, त्यात कुठं बसणार आहे आम्ही? आता त्यालाही निधी आपण येणाऱ्या वैशिष्ट्यपूर्णमधनं त्यालाही घ्या, का अजून पाच पंचवीस पन्नास लाख रुपये जर लागत असतील तर तेही त्या निमित्तानं ते वापरात घ्या. कारण वापरले मला वाटतं बांधल्यापासून कलर दिल्यापासून कुलूप लावून आहे ते, आत कोण गेलं नाही त्याच्यामध्ये. तर अशाही वास्तूंचा आता त्यांनी चुका केल्या त्या करू द्या, त्यांच्या नावानं शंख फोडत बसण्यापेक्षा काम करू एवढं मोठं, कारण त्यांचं घर संसार सगळा त्याच्यावरतीच आज बी चालतोय हे मलाही माहीत आहे. आणि असं काय झालं आता बिगर टक्केवारीची कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनं सांगावं की आमदार साहेबाची टक्केवारी आहे त्याच्यामध्ये, राजकारण सोडून देऊ, काय गरज आहे. परंतु या निमित्तानं ह्यांच्या टक्केवारीसाठी आज कोणावरती विनाकारण आरोप करणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर अशा गोष्टींचं नक्कीच त्यांना त्या त्या पद्धतीचं उत्तर या पुढच्या कालावधीमध्ये देऊ. आणि किती त्या पद्धतीनं नाचतेत ते फिरोजभाई नाचू द्या, त्यांचं नाचणं बंद झालं का परत आपण आपल्या पद्धतीनं त्यांना नाचवू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि विकास कामामध्ये मी शक्यतो असं बघू बघतो करतो असं कधी म्हणत नाही, परंतु विकास कामामध्ये जी जी या निमित्तानं कुठं बोटं घालण्याचा कार्यक्रम करत असतील तर मी आमदार म्हणून काय आहे ही नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना दाखवून देईन, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मंगळवेढा शहरामध्ये बरीचशी कामं या निमित्तानं झालेली आहेत. आज खंडोबा गल्ली येथे येथील तालमीचं असेल, अभ्यासिका असेल, <clears throat> शहरामधल्या शाळा असतील किंवा शहरामधले रस्ते असतील, आपला सांगोला रस्त्याचं सुद्धा जवळजवळ सव्वा दोन कोटीचं काम म्हणजे बोराळ नाका ते सांगोला नाका हे सुद्धा बरंचसं खराब झालं होतं, तेही या निमित्तानं करतोय. नाना नानी पार्क केलेला आहे. तसेच बोराळ नाकामधील आपण अहिल्यादेवींचं सुद्धा ते ह्याचं पुतळा सुशोभीकरणाचं बापू लवकर घ्या हाती, ते ते पण लवकर करून घेऊ. तर या निमित्तानं आपल्या शहरातील विविध विकासांचं काम या निमित्तानं आपण करूया.